किंवा पॉलिटिशियन मधले आता अजितदादा आपले फक्त आपलीच चप्पल वापरतात. अजितदादांच्या त्यांच्यासाठी एक स्पेशल आपण जोडी बनवतो, त्यांची एक टिपिकल स्टाईल.
स्टाईल.
आणि ती अजितदादा चप्पल म्हणून एक ॲक्च्युली फेमस असायची, महाबळेश्वरमध्ये मिळायची. अजितदादा चप्पल म्हणजे काय, पांढरा बेस असतो आणि ब्लॅक पट्टी असतो. अजितदादांनी कायम तशीच चप्पल वापरली आणि ते कायम ती मुंबईच्या जॉय शूज म्हणून ते चप्पल घ्यायचे. पण त्यांच्या टाचेला काहीतरी इश्यू झाला म्हणून त्यांच्या डॉक्टरनी त्यांना सांगितलं की दादा तुम्हाला आता ही चप्पल बंद करायला लागेल. पण दादांना ते अजिबात आवडलं नाही, कारण त्यांची ती स्टाईल स्टेटमेंट आहे. मग त्यांना I think कोणीतरी सांगितलं, आपले अनिकेत दादा तटकरे आहेत, त्यांनी अजित दादांना सांगितलं की असा असा एक मुलगा आहे, कोल्हापुरी चप्पल फार छान बनवतो, तर त्याला मी तुमच्याकडे पाठवतो. म्हणून मग अजितदादांच्या घरी गेलो मी आणि तिथे खालती भेटलो त्यांच्या पी एला वगैरे, आणि ते म्हणले अजित दादा वरती आहेत. म्हणून सगळे मी आपले बॉक्सेस घेऊन वरती. आता वरती कुठे आहे, मला वाटलं वरती एखादा हॉल वगैरे असेल, डायरेक्ट दादांच्या रूममध्ये दादा पेपर वाचत बसले होते बेडवर आणि मी तिथे चपलांचे बॉक्स घेऊन. पण दादांची स्टाईल माहिती आहे तुम्हाला, एकदम बिंदास.
बिनधास्त.
आणि मी पिवळ्या निळ्या अशा सगळ्या चपला चॅपर्सच्या असतात, त्यामुळे त्यामुळे सगळ्या घेऊन गेलो. आणि त्यांचे ते पी ए माझ्या मागे, तर पी एला लगेच म्हणले ना ते की अरे हे काय पिवळ्या निळ्या चपला घालू रे मी. मग मी आपल्या त्या सगळ्या बाजूला ठेवल्या आणि फक्त ब्लॅक ब्राऊन अशा त्यांच्या समोर ठेवल्या. मग त्यांनी स्वतःनीच एक डिझाईन सांगितली मला, ती मी त्यांना बनवून दिली आणि तेव्हापासून मग दादा आपलीच चप्पल घालतात.